तर नमस्कार मित्रांनो, मी अनुज अल्हाट. मी सुरू करतोय दहा दिवस दहा पुण्याचे फेमस गणपती आणि सुप्रसिद्ध मंदिर जे तुम्हाला दाखवणार आहे या सिरीज मध्ये. तर मित्रांनो, या सिरीज मध्ये आपण पाहणार आहोत मानाचे पाच गणपती. पण तुम्हाला माहित आहे का पुण्यातले असे दहा गणपती जे प्रत्येक भक्तांना माहितीच पाहिजे? तर या सिरीज मध्ये मी तुम्हाला दहा दिवस दहा प्रसिद्ध गणपती दाखवणार आहे. पुण्याचे मानाचे पाच गणपती किंवा पुण्याचे सगळ्यात जगप्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई किंवा
सारसबागचे गणपती, खिंडीतले गणपती आणि तळ्यातले गणपती, ह्याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर गणपती बाप्पा आहेत जे जागेवर मी तुम्हाला दाखवणार आहे.
जे की तुम्हाला मी प्रत्येक ठिकाणात जाऊन त्या जागेचे व्हिडिओ आणि त्या जागेची माहिती पुरवणार आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि पुढे आपल्या सिरीजला जॉईन व्हा. जय गणेश. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.